हाय फ्रेंड्स, तर पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर पहा, आता सकाळचे वाजलेले आहेत नऊ आणि पाहू शकता छान अशी गुलाबी थंडी पडलेली आहे. तर हे पहा, इथे ना वाघाने दोन तीन जणांवर अटॅक केल्यामुळे इथे पिंजरा लावलेला आहे. तर चला, तर आपण आज चाललेलो आहोत एका कार्यक्रमासाठी. तर पाहू शकताय खूप छान असं आता ऊन पडलं आहे, पण थंडीही जाणवत आहे आणि आता थंडीचेच दिवस आहेत. तर छान अशा ह्या वडाच्या पारंब्यांमधून आपला हा प्रवास सुरू आहे. तर व्हिडिओला ना कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता आपण पोहोचत आहे की ह्याच्यामध्ये जुन्नरमध्ये. तर आता हा प्रवास आम्ही बाईकने केलेला आहे आणि पुढं आम्ही जाणार आहोत बसने. तर कारण की एक प्रोग्राम आहे, ते तुम्हाला व्हिडिओ पाहिल्यावर नक्की समजेल. तर पहा, सकाळची वेळी खूप काही रस्त्याला अशी गर्दी नव्हती आणि वातावरणही खूप छान असं धुकं पडलेलं होतं आणि थंडी तर विचारूच नका, एकदम छान गुलाबी थंडी, जास्तही थंडी नाही आणि क जास्त जास्त थंडी काही पडलेली नाही, पण आहे. तर पहा, इथं आपण छत्रपती शिवरायांचं इथं जे कमान बांधलेली आहे, तर त्या कमानीतून आपण जात आहोत आणि पुढे गेल्याच्या नंतर हा उजव्या बाजूला जे दिसते तर ती आपली शिवजन्मभूमी म्हणजे शिवाजी महाराजांचा किल्ले शिवनेरी हा आहे. तर नक्की एकदा तुम्ही किल्ल्याला व्हिजिट द्या. तर हा पहा, इथून एक आहे ना हा रस्ता, तर या बाजूने इथून जाण्यासाठी वरती रस्ता आहे किल्ले शिवनेरीकडे. आणि हे पहा, छान असं इथं आपण आपल्या छत्रपती शिवरायांचं दर्शन घेतलं आणि इथून निघालो. तर चला, आता आपण बस स्टँडमध्ये जातोय. तर पाहू आता कसं जाणं होते काय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्किप न करता शेवटपर्यंत व्हिडिओला कंटिन्यू राहा. तर आलेलो आहोत आपण हा जुन्नरमध्ये. तर पुणे जिल्ह्यातील जुन्नर हे आमचं गाव आहे आणि जुन्नरमधून एक सात किलोमीटर अंतरावर माणिकडोह हे गाव आहे. तर आम्हाला शह सिटीमधून हे जुन्नर आहे. तर बऱ्याच जणांना माहिती नसेल असेल, पण ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी तर कमेंटमध्ये विचारलं जातं का ताई तुमचं गाव कोणतं? तर आमचं गाव आहे पुणे जिल्ह्यातील जुन्नर, शिवजन्मभूमी जुन्नर. तर आलो आहोत आता बसस्थानकामध्ये. तर पहा, तर बापरे, इथं काही गाड्या दिसनात, म्हणजे एस टी नाही आहेत, बस नाही आहेत, कारण की आज आहे इलेक्शन. तर इलेक्शन ड्युटी असल्यामुळे त्या पेट्या वगैरे नेण्या आणण्यासाठी बस तिकडे गेलेले आहेत. तर आम्ही आलो आहे, तर एक मिळाली आहे बस, तर खूप गर्दी आहे, तर बसलो आहे त्याच्यामध्ये. चला, आता आमचा प्रवास सुरू झालेला आहे. आता येथून जुन्नरमधून आम्ही नारायणगावला जाणार, नारायणगावमधून मंचर. तर आलो आहे आम्ही आता नारायणगावमध्ये. तर नारायणगावचं हे बसस्थानक आहे. तर तेथून आता आम्ही जात आहे. तर हे पहा, छान अशी इथं आपल्या छत्रपतींची फ्लेक्स लावलेला आहे, म्हणजे फोटो आहे. तर शिवजन्मभूमीत ना जवळजवळ प्रत्येक घरात हे शिव छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो लावलेला आहे. नक्कीच तुम्हाला पाहायला मिळेल. तर बघा, आता आता आम्ही इथून गाडीचा म्हणजे पाहतोय कुठली गाडी भेटते का. तर आम्हाला इथे आत्ता एक मिळालेली आहे एक गाडी. तर आम्ही निघालो आहोत त्याच्यामध्ये. तर आता आम्ही थोड्याच वेळात पोहोचतोय. तर चला, आज तुम्हाला एक नवीन काहीतरी पाहायला मिळणार आहे. तर हे पहा, आता तुम्ही काय पाहताय, तर ह्या ज्या वस्तू बनवल्या आहेत त्या कशासाठी बनवल्या आहेत, तर पुढेही पाहत राहा. तर अशा खूप छान पहा, इथं ही बनवलेली आहे ट्रेन. तर ट्रेन ही बिस्किटांची आहे. त्यानंतर अजून तुम्हाला खूप छान छान आज पाहायला मिळणार आहे. तर पहा, इथे आहे हा डायनिंग टेबल. तर छान असा सोफा सेट, डायनिंग टेबल हे बिस्किटांचं बनवलेलं आहे. आणि या वस्तू आहे ना आत्ता ह्या कुठे मांडायच्या ते पण नक्की पहा. आणि या वस्तूंचं म्हणजे कसं आहे, आपण जे काही फंक्शन असतात त्याच्यामध्ये आपण ह्या सगळ्या, तर तुम्हाला कळेलच आता. हे पहा काय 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 आहे. तर तुम्हाला ह्याचा पूर्ण आणि पूर्ण डिटेल्स असा व्हिडिओ मिळणार आहे. तर पहा काय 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 ठेवायचं असतं. तर डोहाळे जेवणाचा एक प्रोग्राम आहे, तर त्याच्यामध्ये ह्या सगळ्या आणि ह्या छान अशा बार्बी डॉल पहा, किती छान अशा पूर्ण चॉकलेटनी बनवलेल्या आहेत. तर आणि जे काही छोटी छोटी हे घरी बनवणं, आपण विकत तर आणतोच, पण घरी बनवण्यात खूप काही असतं, तर त्यामधून ह्या बनवलेल्या आहेत. तर आता तुम्हाला आहे ना पुढचा पण एक जो काही डोहाळे जेवणाचा व्हिडिओ तो तुम्हाला पूर्ण डिटेल्स येणार आहे, तर तोही पहा. तर इथं ना हे लॉलीपॉपचं एक हे बनवलेलं आहे. तर छान असं आपलं तयारी सर्व झालेली आहे, सर्व असं पॅकिंग करून झालेलं आहे. तर आता आज आहे डोहाळे जेवण संपदाचं, तर त्यासाठी आता आमची तयारी झालेली आहे. आणि आता डोहाळे जेवणामध्ये मांडण्यासाठी आम्ही काय काय बनवले ना ते तुम्हाला मी सगळं दाखवते. तर आपल्याला तिथं ते डोहाळे जेवणाचं जो आहे ना तिथं आपल्याला ते सर्व मांडायचं आहे. तर चला पाहूयात आपण काय काय. हे पहा, हे आहे ना बेबी डॉल आहे. तर हिच्या ह्याच्या ह्याच्यामध्ये ना पूर्ण ह्याला ही चॉकलेट आणि इकडून हे कॅडबरी लावून आहे ना हे आपण बनवलेलं आहे. आणि ते लेस लावून त्याचं वरचा हा बनवून घेतलेला, जवळून घ्या व्हिडिओ, तर बनवून घेतलेला आहे. आणि त्यानंतर आहे ना इथे आपण जी बनवलेली आहे ना ती ही लॉलीपॉपची गाडी अशी बनवलेली आहे. तर पाहू शकताय खूप छान अशी बनवलेली आहे. तर ही पूर्ण अशी ना ह्याच्यामध्येच बनवलेली आहे पुठ्ठ्यामध्ये. तर त्यानंतर आहे ना इथं आपण बनवलेला आहे एक डायनिंग टेबल. तर तो पूर्ण अशी क्रॅक जॅकची बिस्किट आहे ना त्याचा असा हा डायनिंग टेबल आहे. तर हा आहे ना चिटकवलाय, हा साखरेचा पाक करून त्याने तो चिटकवलेला आहे. आणि त्यानंतर आहे ना इथे असे हे बनवलेले आहे, जवळून दाखव ना.
हे ना हे बनवलेले आहेत ह्याच्यामध्ये
टिश्यू पेपर.
हा टिश्यू पेपर टिश्यू पेपरने असे शूज केलेले आहेत लहान लहान.
आणि ग्लास.
तर हे पहा या कलरचे आहेत. इथे हे जे बनवलेले आहेत ते हे कार्डशीट पेपरचे बनवलेले आहेत. आणि त्यानंतर आहे ना इथे पण ह्या याच पद्धतीचे असे बनवलेले आहेत. त्यानंतर ही आगगाडी बनवलेली आहे. तर ही पार्ले बिस्किट ह्याला लावले आहेत. आणि ह्या ज्या आहेत ना ह्या ह्या ना पोलो गोळ्या आहेत इथे. तर हे पण आहे ना आपण त्यांनी चिटकून घेतलेलं आहे. तर आहे ना त्यानंतर आहे ना इथे जे बनवलेलं आहे ना हा सो सेट बनवलेला आहे. तर हा पण त्यांनी चिटकवलेला आहे. हे पण क्रॅकजॅक बिस्किटचा आहे. त्याच्यात ही आहेत ना सर्व प्रकारचे असे आहेत ना इथं चॉकलेट बिस्किट, तर हे सर्व हा केक आहे. आणि हे जे आहे ना हे हा हे इमली आहे.
इमली,
तर हे सगळं असं इथं मांडून घेतलेलं आहे. तर त्यानंतर आता इथे आहे मोसंबी आहे, सफरचंद आहे, नारळ आहे. तर तिथे आहे ते हा बिस्किट आहे, तिथे कुरकुरे आहेत, ते बनाना, अननस, कलिंगड आणि हे ना छान अशी खारी बिस्किट बनवलेली आहेत.
वेगवेगळ्या प्रकारचे बिस्किट,
शंकरपाळ्या आहेत, तर त्यानंतर चकली आहे. त्यानंतर तिथे पण आहे ना चकली आहे. पुढे गेल्याच्या नंतर इथे आहेत करंजी, त्याच्यात पुढे छोटे छोटे असे समोसे आहेत, ते गुलाबजामुन आहेत.
करंज, समोसे, गुलाबजाम लाल.
आणि तिथे पण एक अशी बाहुली मस्त बनवलेली आहे. तर बनवून तयार आहे ही. तर झाले आता अजून बाकीचं स्वीट वगैरे घे बरं ते आता पोच कर तिथे येते. विषय आहे. त्यानंतर हा आहे हलवा. त्याच्यानंतर इथं पुढं आहेत गुलाबजाम, इथे आहे काय म्हैसूर का हे काय काजू कतली ना, हे काजू कतली आणि हे आणलेले आहेत लाडू. तर अशा पद्धतीने स्वीट आहे. तर चला व्हिडिओला कंटिन्यू राहा, पुढचं सगळं तुम्हाला दिसेलच. भेटूयात आता आपण डोहाळे जेवणाच्या कार्यक्रमात.